काय भाव पाहिजे तुम्हाला?
हा, मिनिमम दोन हजार रुपये तरी गेले पाहिजे कमीत कमी.
काय भाव पाहिजे?
तरी निघलं पाहिजे ना.
कमीत कमी होईल खर्च निघला पाहिजे ना. आता निम निम कांदे उखड फेका लागतंय आता सहा सहा महिने माल ठेवून. हा,
तर मग तुमचं म्हणणं अशा काय भाव किती पाहिजे तुम्हाला?
दोन हजार जास्त बी नाही आशाचे, कारण आम्हाला फार कवळेचे कवळे द्यावं असं काही नाही, मग जेवढे तेवढे नियमात द्यायला पाहिजेत ना.
दोन हजार रुपये तरी कमीत कमी, जास्त बिल असं नाही. हो.
तुमचं म्हणणं दोन हजार कमीत कमी भाव द्यायला.
किती सहा साहजिक सांगितलं तर शेतकऱ्याला कमीत कमी खर्च धरला, साहजिक सांगितलं तर शेतकऱ्याला कमीत कमी खर्च धरला तर हजार रुपये एकरी खर्च क्विंटल मागे खर्च.
मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासुर स्टेशन कांदा मार्केटमध्ये आहे आणि कांदा मार्केटमध्ये थोडेसे म्हणजे शंभर दोनशे प्रमाणे भाव वाढत आहे आणि शेतकरी तरी नाराज आहे. शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की आम्ही सगळा माल हा दिल्यासारखा आहे, फक्त एक दोन गाड्या आमच्याकडे राहिलेल्या आहे आणि याला सुद्धा योग्य ते भाव नाही किंवा शासनाकडून आम्हाला अनुदानाची अपेक्षा आहे. अशा प्रकारे इथं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. तुमचं
शरद दादा
कांदे किती होते आपल्याकडे?
कांदे काय, कांद्याचे वांदे होऊन गेले सगळे.
वांदे झाले.
मग काय
आज दसऱ्या दिवशी काही भाव वाढले नाही का?
काय वाटलं नाही तसं, रुपये दोन रुपये वाटलं, पण काय याच्यामध्ये आता काय नाही काही.
पण मग भाव वाढताय तर मग काही आशा आहे का?
आशा तर लई मोठी वाढली पाहिजे ना, शेतकऱ्याचे दोन पैसे झाले पाहिजे, शेतकऱ्याचा खर्च निघत नाहीये.
वाढले पाहिजे ना,
बरोबर.
हा,
हा, तर काय भाव पाहिजे तुम्हाला?
आज ह्यो माल ह्यो तर आज नऊशे हजार रुपये जाऊ राहिला.
काय भाव पाहिजे तुम्हाला?
हा, मिनिमम दोन हजार रुपये तरी गेले पाहिजे कमीत कमी.
काय भाव पाहिजे?
तरी निघलं पाहिजे ना.
कमीत कमी होईल खर्च निघला पाहिजे ना. आता निम निम कांदे उखड फेका लागतंय आता सहा सहा महिने माल ठेवून. हा,
तर मग तुमचं म्हणणं अशा काय भाव किती पाहिजे तुम्हाला?
दोन हजार जास्त बी नाही आशाचे, कारण आम्हाला फार कवळेचे कवळे द्यावं असं काही नाही, मग जेवढे तेवढे नियमात द्यायला पाहिजेत ना.
दोन हजार रुपये तरी कमीत कमी, जास्त बिल असं नाही. हो.
तुमचं म्हणणं दोन हजार कमीत कमी भाव द्यायला.
किती सहा साहजिक सांगितलं तर शेतकऱ्याला कमीत कमी खर्च धरला, साहजिक सांगितलं तर शेतकऱ्याला कमीत कमी खर्च धरला तर हजार रुपये एकरी खर्च क्विंटल मागे खर्च येतो, हजार रुपये खर्च येतो. त्याच्यात जर आता निम्मे कांदे कांदे जर आम्ही उकाड्यात टाकू राहिलो तर अर्धे कांदे उर राहिले, त्याच्यातून अर्धे कांदे आम्ही डागी कांदे साईडला काढू राहिलो, ते जाऊ राहिले तीनशे दोनशे रुपये. आणि ते आणून जर चांगले कांदे आणून ते जर हजार रुपये जाऊ राहिले, खर्च कुठे गेला आमचा? हा,
तुमचं म्हणणं आहे आम्ही तोट्याची शेती करू.
तोट्याची झालीच ना.
छोटे
या टायमाला आम्ही जर सहाशे सातशे सातशे क्विंटल माल मा निघत कमीत कमी त्याचे नाही काही तर दहा पंधरा लाख रुपये व्हायला पाहिजे. हा,
पैसे किती झाले
पैसे काय झाले चार एक लाखाच्या आसपास झाले असेल, पण खर्च त्याला पाच लाख पाच साडेपाच लाख रुपये होऊन गेले.
तुमचे? एक लाख लॉस गेले महिन्यात करून.
एक दीड लाखाला याच्यातच लॉस आहे, खजाना काढून लावले.
ते बी व्याजाना काढून लावलेले.
कर्ज किती तुमचं?
कर्ज माझ्यावर साडेतीन लाख रुपये सध्या.
साडेतीन लाख रुपये. कर्ज माफ होईल आश्वासन दिलं मग काय
सरकारनं तर उलट टांगा टाकला.
सरकारनं तर मोकार कार्यक्रम लावला सरकारनं तर.
पाऊस किती झाला तुमच्याकडे?
पाऊस पाऊस मका पाहायला भेटणार तुम्हाला वावरात आता.
एवढा पाऊस झाला
हा, गाव पाराळा येऊन बघा म्हणा सरकारला म्हणा.
मग पंचनामे आपलं
अजून कोण नाही आलं आमच्याकडे.
अजून कोण नाही आलं, अजून कोण नाही आलं, काहीच नाही, काहीच नाही, कोणीच नाही आलं अजून.
तलाठ्याने याने काही केले नाही का? मग तुम्ही तक्रार असं काही फोन केले केले नाही?
तक्रार करायला फोन करायला त्यांनी कंपनीला सांगितलं होतं तक्रार घ्या म्हणून.
नाही, कंपनीची तक्रार आता एक मिनिट हा. हा बोला. तर मग तक्रार तुम्ही तलाठीला पंचनामा करा सांगितलं नाही का?
अवघड सांगितले पण कोण येतच नाही ना माझ्यावरती. हे शासनाचं काम आहे. शासनाचं आज शेतकरी जर मरतोय तर कमी कमी शासनाने किती दखल घ्यायला पाहिजे त्याच्यावाली.
लोकांना आम्हाला लोकांनी सेपरेट लाईट घ्या ना.
हा, आज जर समजा तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, हे सगळे कोणाकडून पैसे घेतात? शासनाकडून घेतात, पण शासन कोणाकडून काढतंय? शेतकरी कोणच काढतंय ना.
मग मग सर
आज शेतकऱ्याच्या मला दोन रुपये तरी बाजार आहे का? हा
कोणचं पीक घ्या तुम्ही, कपाशी घ्या, सोयाबीन घ्या, सगळ्या याच्यात उलटी तांगडीच करेल आहे.
हा हा आज खताच्या गोण्या जर होते कमीत कमी दोन हजार अठराच्या वेळेस जर हजार अकराशे रुपयाला गोणी आज सतराशे अठराशे झाली, त्यावेळेस कांद्याचे भाव काय होते, आज काय आहे? हा
तुम्ही सरकारवर खुश नाही बा?
नाही नाही सरकारवर नाही. आणि असं नाही का हे कोणी आलं तेच कार्यक्रम करू राहिलं. काय सगळे हाऊस करून घेऊ राहिले शेतकरी. लुटलं कोण जाऊ राहिलं? शेतकरीच लुटला जाऊ राहिला. बरोबर आहे की नाही?
तर तुमचं म्हणणं आहे भाव योग्य नसल्यामुळे.
फक्त हे बा तुम्हाला एक सांगतो, सरकार नाही ना कर्जमाफी करू नका, आमचे जे पाण्यात गेलं ना त्याचं देऊ नका.
हा
आम्हाला फक्त भाव योग्य देत चाला. आम्हाला हे तुम्ही एक रुपया द्यायची गरज नाही. तुमचं जीएसटी काय कोणची जीएसटी लावा, सगळे भरायला तयार आहे. भाव द्या फक्त तुम्ही.
तुमचं तुमचं म्हणणं आहे हमी भावाप्रमाणे तरी घेतो.
आम्ही भाव ठरवून घ्या.
शेतीमालाला बाजार द्या तुम्ही.
हा
तुम्ही कर्ज माफ करू नका, अनुदान देऊ नका, तुमचा शासनाचा रुपया लागत नाही आम्हाला, फक्त आमच्या शेतीमालाला भाव लागतो.
तुमची जशी भाव वाढेल तशी आमची शेतीमालाचे भाव वाढवा ना.
हा मग
वाढवा ना. अहो साधं सांगितलं तुम्हाला, म्हणजे शिक्षकांची यांचे आपण लहान होतो त्यावेळेस पगार होते पंधरा वीस हजार रुपये, आता लाख लाख दीड दीड लाख रुपये पगार, तीन तीन चार चार पटीनं पगार वाढले.
सगळ्याचे
कांद्याचे भाव का सातशे आठ शिकत होते ना, आता सातशे आठ शिकू राहिले, काय फरक आहे?
साते वेतन लागले त्यांना. हा
तुमचं म्हणणं आहे शासकीय शासकीय सेवेमध्ये जे कर्मचारी आहे
शासकीय याच्यात वेतन लागू करू राहिले, याच्यात करा ना एखादं वेतन लागू, काय जवळ राहील त्यांचं?
सातवं सातवं वेतन आठवं वेतन प्रमाणे त्यांना दरवर्षी भेटत
मग शेतकऱ्याला वेतनच नाही ना, नुसतं उचला पावडा मारान भरान चाला एका निम्मे अर्धे राहिला काय याला फक्त हसू राहिलं, बाकी काय
शेतकरी मरतोय यांना शासनाच्या या धोरणानं. मग
पण तुम्ही भरभरून मत दिलं तर निदान सरकार काम करायला पाहिजे तुमच्या ह्याच्यावर, आश्वासन पूर्ण करायला.
करायला पाहिजे होतं ना. आश्वासन दिलं ठीक आहे, चला आता उत्पन्नाचं मागं पुढे होऊ शकतं. भाव जर दिला ना एक वर्ष आम्हाला मान्य आहे, निसर्ग साथ देणार, दुसऱ्या वर्ष दिला तर आम्ही कमू ना, पण मग भाव तर द्या ना योग्य तुम्ही. हा काय गरज आहे सरकारचं मागायला जायची आम्हाला?
तुमचं म्हणणं आहे आपत्ती हे झालं, हे नॅचरल बात होत राहत निसर्ग.
नॅचरल पाहिजे. एखाद्या वेळेस एखाद्या वर्षी आम्ही सहन करू, पण दरवर्षी जर आपत्ती सहन करायची, भाव नाही ते सहन करायचं, जगायचं कसं? हा
तुमचं म्हणणं आहे डायरेक्ट योग्य ते भाव पाहिजे.
योग्य ते भाव द्या, बाकी काय हे सरकारला विकत घ्यायची ताकद आहे आमच्यात, पण त्यांना भाव दिले पाहिजेत.
वा वा,
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
काय भाव गेले काका? हा, अकराशे बहात्तर. आज दसऱ्या दिवशी भाव वाढले का कमी झाले?
भाव वाढले, पण काय झालं आमची थोडे
भाव वाढले का? किती रुपयाने वाढले?
यांचे बी लय भाव वाढले आहे ना. आमचे लय भाव काकडे आम्हाला लय मारले बोटावर.
बरं चालन, शे दोनशे वाढले का?
हा, पाचशे.
बरोबर, सांग. ओके. कोणाचे कांदे? तुमचे का? तुम्ही शेतकरी? तुमचे कांदे कोणत्या गावचे? हा, खुलताबाद. बरेच लांब आले.
मार्केट नाही.
तिकडे मार्केट नाही का? तर आज काही भाव वाढले का दसऱ्या दिवशी?
नाही काय, थोडंफार शंभर पन्नास रुपये चालू राहते.
शंभर पन्नास. ओके. कांदे किती तुमच्याकडे अजून?
आता शेवटचे ते
शेवटची ट्रिप आहे का?
काय झाले.
ओके, चालेल. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कांदे लिलाव झालेला आहे आणि आपण हा लिलाव पहिले लावू येऊ घ्या. काय नाव शेतकरी? काय भाव गेले?
हे साडे नऊशे.
साडेनऊशे. हो. किती कांदे अजून?
अजून आहे तीस चाळीस क्विंटल.
तीस चाळीसच राहिले का? ओके. तिथं कोण आहे भैया? हो मामा, कोण इथं तुमचा आहे का?
बोला मामा.
काय भाव गेले?
नऊशे पासष्ट.
नऊशे पासष्ट. आज भाव कमी झाले की जास्त झाले?
भाव कमीच झाले आणि जादा कुठून व्हायचे?
आज कमी झाले.
मग
आणि अजून किती बाकी तुमच्याकडं?
माल अजून भरपूर आहे.
तुमचं घे एक हजार पंच्याण्णव. ओके. कांदेगन सुपर. कोणत्या कंपनीचं बी बी आहे बियाणं? कोणत्या कंपनीचं आहे?
Panchganga royal king.
हां, Royal king आहे का?
Panchganga royal king.
अजून किती कांदे आहे तुझ्याकडं?
पन्नास क्विंटल.
काय भाव गेले? नऊशे पाच. ओके.
काय विषय?
काय नाही भाई, हे आपलं चॅनल आहे. चॅनल
ओके, let's go.
हां, यूट्यूबवर आहे ना? हां, एक मिनिट. कोणत्या गावचं आहे? गाव काय तुमचं?
भायगाव गंगा.
बायगाव गंगा. किती केले होते कांदे?
हां, कांदे कर दोन एकर.
दोन एकर.
आजच चाळी पडली.
आज झाले. पहिले कुठं जात होते?
पहिले इकेल होते काही.
म्हणजे जागेवरून दिले ते?
नाही नाही, इकडं जाणून इकले, पण चाळी आज फोडली जशी भरेल होती तशी.
हो का? हो का?
हा,
तर पहिले कांदे काय भाव गेले?
आमचे गेले ते चौदाशे रुपये पहिले,
चौदाशे. तर आज
आज गेले नऊशे रुपये.
अजून किती बाकी?
आज काय शंभर दीडशे क्विंटल.
मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे शेतकऱ्यांनी कांदे आणलेले आहे. तुमचे आहे का?
अकरा सत्तर.
पुरं नाव द्या मला.
हे यांचे कांदे, शेतकऱ्याचे कांदे.
तुमचे आहे का? राम राम. काय भाव गेले?
अकरा सत्तावन्न.
हा, अकराशे सत्तर.
अकरा सत्तर.
अजून किती कांदे?
शंभर एक क्विंटल आहे का? भाव काय लागला होता? भाव काय लागला सरासरी? भाव काय लागला म्हणलं पहिल्या कांद्याला?
पहिलं असं याच मार्केटमध्ये असं पहिलं सोळा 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 सतरा गेला पहिला.
हा, ओके, चला.